महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे sindhudurg दौऱ्यावरती आल्याने अर्थातच पडेल कॅन्टीन या ठिकाणी त्यांचं भव्यदिव्य असं स्वागत आणि सत्कार होणार आहे. आपल्याबरोबर डॉक्टर अमोल तेली आहेत. तेली साहेब, काय श- शब्दामध्ये एकूणच नितेश राणेंना शुभेच्छा द्याल आणि किती आता उत्सुकता शिगेला पोचले साहेबांच्या भेटीची?
तुम्ही आता बघतच असाल की सगळे पडेल मंडळातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते एका मोठ्या जल्लोषाने आणि उत्साहात जसं आपण गुढीपाडव्याचा दिवस साजरा करतो त्याप्रमाणे इथे तयारी झालेली आहे. मागील दहा वर्ष जो वनवास आमच्या kankavli विधानसभेला किंवा देवगड तालुक्याला होता तो वनवास आज संपलेला आहे आणि साहेबांना कॅबिनेट मंत्रिपद देऊन माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी आमच्या कोकणचा, आमच्या विधानसभेचा मान राखलेला आहे. त्यातच मत्स्य विभाग आणि बंदर विकास ही दोन महत्त्वाची खाती साहेबांकडे दिलेली आहेत. आमचा विभाग बघाल पडेल मंडळ तर संपूर्ण समुद्र किनारा आहे, इथले व्यावसायिक मत्स्य व्यावसायिक आहेत, त्याचप्रमाणे बंदरं इथे भरपूर आहेत. त्यामुळे येणाऱ्या पुढील काळामध्ये आमच्या या देवगड तालुक्याला म्हणा किंवा पडेल विभागाला विशेष करून या याची खूप मोठी संधी आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये अजूनही जास्त त्याच्यामध्ये आनंद आहे.
खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह जो आहे तो मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतोय. सर, आपण काय शब्दात नितेश राणेंना शुभेच्छा?
साहेबांचं पहिलं आधी स्वागत करतो पडेल मंडळाच्या वतीने. <clears throat> आज गेली चाळीस वर्ष हा देवगड पहिला पूर्वीचा विधानसभा, त्यानंतर आता kankavli विधानसभा, चाळीस वर्षांमध्ये आम्हाला सत्तेत केव्हाही आमदार आमचे बघायला मिळाले नव्हते. पण चाळीस वर्षानंतर आता नामदार आमचे आमदार साहेबने आता मंत्री झालेले महोदय नितेश राणे साहेब यांच्या रूपाने खऱ्या अर्थाने आपल्याला कोकणला न्याय मिळाला असेल तर आमदारांच्या मंत्री महोदयांच्या हिशोबाने आम्हाला न्याय मिळालेला आहे. आणि आम्ही संपूर्ण कार्यकर्ते पडेल मंडळातले अगदी आनंदी आहोत. आता जो काही विकास होणार आहे आणि ह्याही पूर्वी आमदारांच्या माध्यमातून ह्या पूर्ण देवगड तालुक्याला न्याय मिळालेला आहे आणि आता मंत्री महोदयांच्या न्यायाप्रमाणे आणखी न्याय मिळून आम्हाला संपूर्ण जो काही विकास आहे, बंदर असू दे किंवा मत्स्य व्यवसाय असू दे, या माध्यमातून मच्छीमार किंवा बाक जे सर्वसामान्य लोक आहेत ज्यांना छोटे छोटे उद्योगधंदे करायचे आहेत, त्या माध्यमातून नामदार नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून विकास घडेल आणि त्यांना मी शुभेच्छा देतो आणि खूप खूप आम्ही आनंदी झालेले आहोत.
खरं तर बऱ्याच वर्षांनी सत्तेतला आमदार हा देवगडला भेटलाय आणि अर्थातच मंत्रिपद भेटलंय. नासिरभाई, काय शब्दात शुभेच्छा द्याल?
साहेबांना आधी मी शुभेच्छा देतो. आत्तापर्यंत सत्ता एकाची आणि आमदार एकाचा असायचा. ह्यावेळी दोन्ही घटना आमच्या बाजूने घडल्या आहेत आणि ह्यापुढे विकास आमचा नक्की होणार. ह्या भागातल्या लोकांना असं वाटतं आहे की आपल्या घरातला माणूस मंत्री झाला आहे, त्यामुळे विकास हा शंभर टक्के आपल्या भागातला होणार आहे. आम्ही राणेसाहेबांबरोबर, आम्ही काँग्रेसमध्ये असतानासुद्धा त्यावेळी मी उपसभापती असताना राणेसाहेबांबरोबर राहिलो आणि आत्ता पण राणेसाहेबांबरोबर आहोत आणि शेवटपर्यंत आम्ही राणेसाहेबांबरोबर राहू, एवढं मी मला सांगतो.
राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, पडेल.